नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि खास माझ्या मैत्रिणींसाठी या आहेत चुलीवरच्या पोळ्या. आणि आज व्लॉग खूप छान असा होणार आहे, तर खूप असा इंटरेस्टिंग होणार आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, सात वाजलेले आहेत आणि आम्ही इथं मस्त असं अंगणामध्ये चूल मांडून स्वयंपाक केला. आणि इथं जेवण का करतोय हे व्लॉगमध्ये पुढे पाहण्यासाठी व्लॉग स्किप न करता संपूर्ण पहा, तर तुम्हाला कळेल. आज आपल्या व्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकपासूनच झालेली होती. तर आज मी मॉर्निंग वॉकला चालले, तर त्यावेळी मला हा उंटावाला उंट चारताना दिसला होता.
हे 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 हे
तर त्याला म्हटलं आमच्या मुलांना चक्कर मारतो का, तर तो हो म्हटला. तर ऋग्वेद ऋषांक आणि राजलक्ष्मी त्यावेळी झोपलेलेच होते. एका हाकेतच मुलं असे तडफडून उठले आणि उंटावर जाऊन बसले. तर मुलांना खूप अशी मज्जा आली. तर त्याने खूप छान असं मुलांना चक्कर मारले.
कसं वाटलंय? भारी वाटलं ना? ए, लय छोटी चक्कर मारली रे भैया. ए हे बाय बाय करा ना. इकडं इकडं.
Bye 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 bye. तुम्ही देख एकदम मस्त दिस राहिले जा गावाला.
तर सकाळी सकाळी उंटावाल्याला आम्ही पैसेही दिले आणि तो पुन्हा उंट चारायला गेला पाटाकडं. वातावरण खूप असं दमट झालेलं होतं आणि खूप असं ढग आलेले होते. तर समोरच्या शेतामध्ये केळीची लागवड करण्यासाठी इथं रान तयार करण्यात आलेलं आहे आणि आता ड्रीपर पसरून केळीची लागवड सुरू आहे.
संध्याकाळची वेळ आहे आणि वाजलेले आहेत घड्याळामध्ये साडेसात. तर आपलं काम चालू आहे फर्निचरचं. तर आज आता आपण घरामध्ये खूप असं फर्निचरचा सगळा भुस्सा उडतोय, तर किचनमध्ये पण भरपूर असा भुस्सा उडतोय. तर मी आज इथं चूल मांडणार आहे आपल्या तुळशी वृंदावनजवळ आणि आज पोळ्या इथंच करणार आहे. तर थोडंसं संध्याकाळचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. पक्षी चाललेले आहेत घरी आपल्या आपल्या. सुंदर असा व्ह्यू मस्त. आणि आमच्या समोर इथं लावलेला आहे आज केळीचा बाग. तर चला आता आज आपण चूल पेटवून घेऊ मस्त आणि छान अशा चुलीवरच्या पोळ्या करूया आज.
तर आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं चुलीला सरपणही नव्हतं, पण फर्निचरचं काम सुरू असल्यामुळं थोडेसे ते काड्या निघालेल्या होत्या, तर त्या लोकांनी आम्हाला ते वापरण्यासाठी दिलं सरपण म्हणून. तर इथं मी सुंदर अशी चूल पेटवून घेतलेली आहे संध्याकाळच्या वेळी आणि भरपूर असं स्वयंपाक करायचा होता, कारण फर्निचरवालेही आमच्या इथं जेवायला आहेत. तर म्हटलं चला आता घरामध्ये खूप असा राडा आहे, खूप असं आवाज पण भरपूर असा दिवसभर सुरू असतो. तर आम्ही सर्व आमचं किचनचं जे सगळं सामान आहे ते वरच्या रूममध्ये शिफ्ट केलं आहे आणि वरच्या रूममध्ये किचनसाठी जागा नाही राहिलेली अजिबात. तर मग किचन साफ करून आम्हाला स्वयंपाक करण्याची वेळ येते, त्याच्यामुळं मी इथं आज चूल मांडून घेतलेली आहे छान अशी विटाची. तर मला मागच्या वर्षीच्या वारीतल्या पोळ्याची आठवण झाली. तर आम्ही असंच कुठंही चूल मांडून आणि अशाच पोळ्या करायचो. तर पाच पाच दहा दहा जणी पोळ्याला लागायचे. खूप मोठे मोठे असे तवे असायचे वारीमध्ये आणि दोन तीन जणी तर पीठ मळायलाच राहायच्या. तर काही जणी पीठ मळून द्यायच्या, काही जणी पोळ्या करायच्या, काही जणी भाजायच्या. तर चार पाचशे लोकांचा स्वयंपाक कसा व्हायचा हे सुद्धा कळत नव्हतं. इतक्या झटपट असं स्वयंपाक व्हायचा. आणि घरी असल्यावर आपल्याला चार पाच लोकांचा स्वयंपाक करायचं म्हणलं तरी भरपूर असा वेळ जातो. पण वारीमध्ये चारशे पाचशे लोकांचा स्वयंपाक तीन चार तासात सर्व तयार करतात आणि खूप अशा महिला असतात, खूप अशा श्रमदान पण करतात वारीमध्ये आणि सर्व मिळून असे वारीमध्ये काम करत असतात. तर पहा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने राडा आमच्या घरामध्ये सुरू आहे. तर आता फर्निचरचं काम झाल्यावर मी तुम्हाला तर नक्की दाखवणारच आहे, पण किचनसुद्धा इतकं आमचं अस्ताव्यस्त झालेलं आहे, तर त्यामुळं स्वयंपाक करायलाही इथं जागा नाही. तर ज्योतीने इथं केलेली आहे भाजी आणि भात. तर मी पीठ मळून घेतलं आणि म्हटलं चला आता बाहेर आज हवेला मस्त अशा पोळ्या करते. तर खूप छान असं वाटत होतं मला, तर वारीतलीच आठवण येत होती. तर वारीतली आठवण खूप अशी येते. जुन्या महिला ज्या कायम कायम वारीमध्ये जातात ना, तर त्या खूप अशा घरी राहिल्यावर रडतात. मला रडू नाही येत, पण वारीतली आठवण भरपूर अशी येते. तर आपल्या घरातली कोणतीही स्त्री असो, कोणत्याही परिस्थितीत तोंड द्यायला तयार असली पाहिजे आणि आप आपल्यावर कोणताही प्रसंग किंवा कोणतीही परिस्थिती असो तर त्यासाठी सज्ज पाहिजे आणि आनंदाने सर्व काही पार करणारी पाहिजे. तर आम्ही दोघीही तशाच आहोत. प्रत्येक प्रसंगाला आम्ही हसून असं तोंड देत असतो आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थित अशी करत असतो. तर इथं ऋग्वेद व्हिडिओ घेत होता माझा आणि खूप असं गरम होत होतं. मी बाहेर चूल केलेली आहे, पण अजिबात असं हवा नव्हती.
तर खूप असं गरम होत होतं. तर छान असं जाळ लागलेलं होतं चुलीला आणि मस्त अशा पोळ्या मी केलेल्या आहेत. तर ऋग्वेद ऋषांगलाही खूप छान अशा लागल्या आजच्या पोळ्या. तर चुलीवरचं जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तर त्या अन्नाला वेगळीच अशी चव असते आणि पुन्हा पुन्हा ते अन्न खावं वाटतं. तर मीही असं सुंदर अशा पद्धतीने आज पोळ्या केल्या आणि पोळ्या पण इतक्या छान अशा भाजत होत्या, फुगत होत्या. तर या व्हिडिओला मी पूर्ण असा व्हॉइस टाकलेला आहे, कारण ते मशीन जे वापरतात प्लायवूड कापायला तर त्याचा खूप असा आवाज सुरू होता, त्यामुळं काहीही ऐकायला येत नव्हतं. त्यामुळं मी व्हिडिओमध्ये जास्त बोलले नाही आणि नंतर संपूर्ण असा व्हॉइस टाकलेला आहे. तर फक्त तुम्हाला आता दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर चला, मजेशीर अशा सुंदर अशा पोळ्या केल्या. नंतर ज्योतीही आली होती पोळ्या भाजण्यासाठी तिचा आवरल्यावर. तर तिला आज उपवास होता, सोमवार होता, तिलाही खूप भूक लागलेली होती. तर म्हटलं चला गरम गरम पोळ्या करून घेऊ आणि मग इथं चुलीपाशीच आपण जेवण करू.
अंधार पडलेला आहे तुझ्या. बरं आहे का? बर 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 जाऊ दे, काय होमवर्क चालू उद्या आता भाकरी. तुला बाजरीची भाकरी खायची का? तर आज आहे ना वारीच्या पोळ्याची आठवण झाली. वारीमध्ये अशाच चूल मांडून पोळ्या करतात कुठं पण. तर आज काम चालू आहे घरामध्ये आणि सगळं एकदम फर्निचरचं ते धूळ झाली किचनमध्ये, तर किचनला आमच्या अजिबात राया नाही राहिली. त्याच्यामुळं म्हटलं मस्त अशी इथं चूल मांडली. आणि हे सरपण पण तेच आहे, तर ऐनवेळेस सरपण नाही दुसरं मिळालं तर हेच सरपण वापरले मी. आणि छान अशा पोळ्या केल्या आणि गरम पण खूप होतंय घरामध्ये, त्याच्यामुळं आज मस्त चूल मांडून घेतली. ज्योतीने भाजी केली आतमध्ये आणि भात केलाय. तर इथं चुलीवर छान अशा पोळ्या केल्या. तर वारीमध्ये असंच, पंढरपूरच्या वारीमध्ये असंच मस्त कुठं पण चूल मांडून पोळ्या करतात बायका, तर खूप असं भारी वाटतं.
तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.